महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले भावी पालकमंत्री वैभवजी नाईक, महाविकास आघाडीचे सामंत आणि भाई गोवेकर आणि सगळेच माझे पदाधिकारी आणि या सभेसाठी आलेल्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनी, आताच जान्हवीताईने ज्या शब्दांचा उल्लेख केला, खरं तर मला सुद्धा त्या शब्दांचा उल्लेख करणं कठीण आहे, पण ही वस्तुस्थिती आहे की निलेश राणे हे 10 वर्षापूर्वी आपले खासदार होते, 15 वर्षापूर्वी, त्यानंतर ते कुठे दिसले नाही. आता ते इकडे निवडणूक लढवायला आलेले आहेत. त्यांनी बाळासाहेबांवर सुद्धा टीका केलेली आहे. मला माझा बाप मोठा, बाळासाहेबांशी मला काय देणं घेणं नाही. ती व्हिडिओ क्लिप तुम्ही पाहिली आहे की मला माहीत नाही, पण हा नालायक माणूस आज बाळासाहेबांचा फोटो लावून तिकीट मतं मागतोय, लक्षात घ्या. खोबरेकरने त्याच्या भाषणात उल्लेख केला की आम्ही हिंदुत्ववादी किंवा हे हिंदुत्ववादी. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा अमुक पक्ष म्हणजे हिंदू नाही. तुम्ही आम्ही सगळे म्हणजे हिंदू. या हिंदुस्थानात ज्या काही संस्कृती नांदतात ते सगळे मिळून होतात ते हिंदू. खरं तर हिंदू धोक्यात नाही आहे, भारतीय जनता पार्टी धोक्यात आहे आणि म्हणून ते हिंदुत्वाला या राजकारणात ओढत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही बघितलेलं आहे, राहुल गांधींनी यांच्या पेकाटात लाथ घातली आणि 400 वरून यांना 240 वर आणलं. महाराष्ट्रात आपले उद्धवजी आणि शरदराव पवार साहेब यांनी यांच्या पेकाटात लाट घातली आणि 42 वरून 16 वर आणलं, तेव्हा यांना हिंदुत्व जोरात आठवायला लागलेलं आहे. हिंदुत्व बिंदुत्व काय नाही, सगळं बेगडी आहे. खरं तर आपलं पोट भरतं ते महागाई कमी असेल तेव्हा, आपलं पोट भरतं जेव्हा रोजगार मिळेल तेव्हा. हे रोजगाराच्या मुद्द्यावर बोलत नाही आहेत, हे महागाईच्या मुद्द्यावर बोलत नाही आहेत. सगळी जी भाषणं आहेत ती हिंदुत्वावर आहेत. तर तुम्ही कसले हिंदू? आम्ही पण हिंदूच आहोत. माझं नाव गौरीशंकर, वडिलांचं नाव पांडुरंग, आईचं सुमित्रा, साळीग्रामाची मी पूजा करतो. याच्यापेक्षा मोठं हिंदुत्व नारायण राणेकडे पण असेल असं मला वाटत नाही. पण आम्ही हिंदुत्वावर मतं मागणार नाही, आम्ही केलेल्या कारभाराच्या आधारे मतं मागणार, करोनामध्ये केलेल्या कारभाराच्या आधारे मतं मागणार, या तुमच्या जिल्ह्यात कुडाळात आणलेल्या मेडिकल कॉलेजच्या आधारे मतं मागणार, या नगर परिषदेला दिलेल्या 45 कोटी त्या पाण्याच्या ह्याच्यासाठी योजनेसाठी त्याच्या आधारे मतं मागणार, कुडाळला उभारलेल्या महिला हॉस्पिटलच्या आधारे मतं मागणार, त्या ठिकाणी जे नाट्यगृह उभं केलंय त्याच्या आधारे मतं मागणार, वैभव नाईकांनी जे गावागावात रस्ते केले त्याच्या आधारे मतं मागणार. आम्हाला मतं मागायचा अधिकार आहे, कारण गेल्या 15 वर्ष म्हणजे वैभव नाईक पडले तरी फिरत होते आणि जिंकून आल्यावर सुद्धा तुमच्यात फिरतात नाही, काम करतायत. मी त्यांच्याबरोबर गेले 10 दिवस फिरतोय, कुडाळ मालवणमध्ये सगळीकडे. रात्री 12-12 वाजेपर्यंत त्यांना भेटण्यासाठी गावात माणसं असतात, भेटतात, छोट्या छोट्या बैठका होतात. किती तुम्ही फिरा, किती तुम्ही पैसे वाटा, त्याचा काही परिणाम वैभव नाईकांच्या विजयावर होणार नाही याची मला खात्री आहे. तुम्हाला मतासाठी, तुम्हाला तिकिटासाठी पक्ष बदलावा लागला. भारतीय जनता पार्टीने सुद्धा हे लक्षात ठेवायला पाहिजे. जे सगळे तुमचे मोरके काल भाजपमध्ये होते ते निलेश राणेला तिकीट मिळाल्यावर दुसऱ्या दिवशी बेडकासारखे उडी मारून शिंदे आणि मिंदे गटात गेलेले आहेत. ज्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते ते तटकरे असोत, ते अजित पवार असोत, ते हसन मुश्रीफ असोत, ते नवाब मलिक असोत किंवा सोमय्याने आरोप केलेले नारायण राणे असोत, हे सगळे भ्रष्टाचारी एकत्र एकटवले आहेत आणि त्या सरकारमध्ये जाऊन बसले आहेत. या भ्रष्टाचारांना जर खाली खेचायचं असेल आणि महाराष्ट्राला भ्रष्टाचार मुक्त करायचं असेल, महागाई जी काय परंपरा वाढलेली आहे ती खाली आणायची असेल, जर रोजगार वाढवायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा खमक्याप्रमाणे शिवसेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. हा जिल्ह्याला शिवसेनेच्या माध्यमातून 97 किंवा 2000 सालाच्या आसपास भारतातला एकमेव पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर करण्यात आलं. 750 किलोमीटरची रेल्वे मधु दंडवत्याने आणलेली आहे. मुंबई गोवा हायवे आहे, सह्याद्री सारखा मोठा डोंगर आहे, हा समुद्र किनारा आहे. हे सगळ्या साधन सामुग्री आपल्याकडे आहेत, पण एकही प्रकल्प या ठिकाणी पर्यटनाचा नारायण राणे आणू शकले नाहीत. 90 सालात त्यांना मालवणने निवडून दिलं. आज 24 साल आहे, 34 वर्ष झाली. सरपंच, जिल्हा परिषद, जिल्हा बँक, आमदार, खासदार, मंत्री, विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री, भाजपमध्ये मंत्री, शिवसेनेत मंत्री, काँग्रेसमध्ये मंत्री, या सगळ्या पद्धतीने नारायण राणेंकडे तुम्ही 34 वर्ष सत्ता दिलात, पण त्याचा बिलकुल आपल्याला उपयोग झाला नाही. कारण आजही नारायण राणेने त्यांचे पुत्र सांगतायत का आम्ही विकासासाठी मतं मागतो. मग 34 वर्ष कशासाठी मतं मागत होतात आणि 34 वर्ष तुम्ही काय केलात त्याचा जाब तुम्हाला देणं आवश्यक आहे. मी जास्त वेळ घेणार नाही कारण उद्धवजी यायला झालेले आहेत. पण एक आरोप त्यांनी वैभव नाईकांवर केला होता की हा कंत्राटदारांकडून पैसे मिळवतो. खरं तर एसीबीची चौकशी वैभव नाईकांची 2.5 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. आजपर्यंत तुमचं सरकार असून एक आरोप तुम्ही सिद्ध करू शकला नाहीत. उलट पक्षी जेव्हा एसीबीने नोटीस पाठवली तेव्हा महाराष्ट्रातला एकमेव आमदार आणि एकमेव राजकीय कार्यकर्ता आहे जो वैभव नाईक एसीबीच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन गेला आणि सांगितलं करा चौकशी, काय तुम्हाला लावायचे असेल ते आरोप लावा, पण एकही आरोप सिद्ध करू शकला नाहीत. उलट पक्षी त्यांचं कुटुंब गेले 3 पिढ्या एक चांगल्यापैकी व्यवसाय करणारे आहेत आणि तिसऱ्या पिढीत त्यांच्याकडे काय 4 पैसे जमले आहेत. पण नारायण राणे साहेब, मी तुम्हाला ओळखतो. 90 सालात भाई गोवेकरने आम्ही तुमचा प्रचार केलाय, तुमच्याकडे लोकांना जेवणाला द्यायला पैसे नव्हते आणि आज तुमची एका पिढीत जी करोडो रुपयाची संपत्ती झाली आहे ती कुठून आणलात, त्याच्यासाठी कसली नोकरी केलात, कसला व्यवसाय करायला लागतो ते ह्या मालवणच्या जनतेला सांगितलं तर कृपा आमच्यावर होईल, आम्ही सुद्धा सगळे तोच व्यवसाय करू आणि आमचे सगळे प्रश्न मिटतील. तेव्हा लोकांवर आरोप करताना नेहमी लक्षात ठेवायचं की एक बोट आपल्याकडे असतं, काचेच्या घरात राहणाऱ्याने दुसऱ्यावर दगड मारायचे नाही. तुमच्यावर किरीट सोमय्याने आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, 350 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचे, आणि तो पुरावे घेऊन ईडीकडे गेला होता आणि मग तुम्ही बीजेपीत आलायत. ही जनता विसरलेली नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, मला वाटतं दुसऱ्या वक्त्याला बोलायला दिलं पाहिजे. पुढच्या सभांमधून 8 दिवसात आपण बोलूच. आपण माझं ऐकून घेतलात आणि मला खात्री आहे की मालवणची जनता कधीही शिवसेनेला प्रतारणा देणार नाही. नारायण राणे जेव्हा पहिल्यांदा उभे राहिले तेव्हा कणकवलीत बरोबर सुटले होते. भाई गोवेकरांच्या मालवणने त्यांना 7,000चं मताधिक्य दिलं होतं. तीच परंपरा मालवण आणि कुडाळचे लोक कायम राखतील अशी आशा बाळगून आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि बाळासाहेबांना श्रद्धांजली म्हणून येणाऱ्या निवडणुकीत या जिल्ह्यातील तीनही उमेदवारांना तुम्ही विधानसभेवर निवडून पाठवा. पुन्हा उद्धवजींना आपण मुख्यमंत्री बनूया आणि पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचा विकास करण्याची संधी वैभव नाईकांना देऊया, एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.